नमस्कार, Maharashtra Live dot in मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महानगरपालिका निवडणुका सुरू आहेत, धामधूम सुरू आहे, मोठ्या प्रमाणावर प्रचार सुरू आहे. ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर एक विचार आला की नेमकं हे नगरसेवक निवडणुकीमध्ये लोकांना जो स्वारस्य आहे तो म्हणजे जनसेवा. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. आपणही वाचलं आहे, मीही वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, प्रबोधनही करतात लोक. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणुकीमध्ये नगरसेवक होऊन लोकांची सेवा करण्यासाठी एक नाही दोन नाही तर तब्बल आठशे एकोणसाठ उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केली. विशेष म्हणजे याच्यामध्ये पंचवीस टक्के असे उमेदवार आहेत जे कोट्याधीश आहेत, तर इतर मध्यम वर्ग अशा वर्गातले आहेत. प्रश्न हा पडतो की ह्या निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत जर बघितलं तर निवडणुकी एकमेकावर आरोप प्रत्यारोप हे तर सुरूच आहे, पण आता एकमेकावर हल्ले करणे सुरू सुरू केले लोकांनी. म्हणजे हल्ले करूनही सेवा करायची हा वेगळाच पायंडा आहे. ही कोणत्या प्रकारची सेवा आहे हा प्रश्न पडतो. आता तुम्ही म्हणाल नगरसेवक म्हणजे काय? नगरसेवक म्हणजे एका वॉर्डाचा प्रतिनिधी, तो त्या भागातल्या समस्या सोडवणार आणि महानगरपालिकेमध्ये जाऊन याला आपली प्रतिनिधित्व दाखवायचं, त्यासाठी त्याला नक्कीच काही ना काही चांगलं मानधन मिळत असेल, चांगला पगार मिळत असेल. पण हे चुकीचं आहे, त्यांना पगार मिळत नाही, त्यांना मानधन मिळतो. मानधनही फार मोठं नाही तर दहा हजार रुपये. दोन हजार सतरामध्ये त्याच्यामध्ये संशोधन झालं, पूर्वी हा सात हजार पाचशे रुपये यांना मानधन मिळायचा, आता मात्र दहा हजार मिळतो. बरं, तुम्ही म्हणाल बैठका वगैरे यांना किती खर्च मिळतो, तर शंभर रुपये त्यांना सरासरी मानधन मिळतो आणि इतर खर्च. असं जर आपण जरा अंदाज लावला तर त्यांना पाच वर्षामध्ये सहा लाख ते साडेसहा लाख रुपयापर्यंत त्यांना पैसे मिळतात. मग एवढे कोट्याधीश आपले कामं धंदे सोडून तुमची सेवेसाठी इतके तत्पर का लागलेले आहे? पाच वर्षे तुम्हाला वेळ देऊ शकतील का? आणि जे इतरही आहे ते वेळ देऊन तेवढं ते विकास करतील का? हा प्रश्न नेहमी मला पडतो आणि तुम्हालाही पडेल, पडायलाही पाहिजे, कारण शेवटी जनसेवेसाठी इतके लोक तत्पर आहेत. आता विषय हा येतो की मग इथे का यायचं? कारण राजकीय लोकांना आपलं अस्तित्वही बनवायचं असतं आणि निवडणूक म्हणली की त्याच्यानंतर महापौर होणार, सभापती होणार, त्याच्यामध्ये घोडे बाजार होतो. मग जे लावले ते पैसे, आणि निवडणूक आयोगाने विशेष करून त्यांना अकरा लाखाचं खर्च बंधनकारक केलंय बरं का. एका निवडणुकीमध्ये अकरा लाख रुपये खर्च करायचे. आता तुम्ही सांगा, दहा हजाराचं मानधनसाठी अकरा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट, बरं हरकत नाही, जनसेवा करायची, थोडे पैसे पदराचे लागले तर काय वाईट, लावतात बिचारे, कारण जनसेवा करायची.
अकरा लाख लावायचे, पण अकरा लाख खर्च होतील तुम्हाला पटतं? सांगा, तुम्हाला पटतं का? मला तर पटत नाही. कारण प्रभाग आता एका विधानसभे इतके झालेले आहेत, चाळीस चाळीस हजार मतदार आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, वाहने, कार्यकर्त्यांचा खर्च, प्रचाराचा खर्च, प्रचार साहित्याचा खर्च, जेवण, सगळं काही. बरं, हा खर्च वाढेलही, मग हा पैसा येणार कुठून? बरं, कोट्याधीश आहेत तर त्या कोट्याधीशांना जर सेवाच करायची तर त्यांच्यातल्या त्या काही फंड काढून ते खर्च करू शकतात. मग हा शासनाच्या दरबारी येऊन आपण सेवा करायची हा वेगळाच. आता त्याच्यामध्ये काय आहे, तुम्हा तुम्हालाही तुमच्याकडून काही लपलेलं नाही आणि आपल्याकडून काही लपलेलं नाही. तर म्हणण्याचं तात्पर्य हाच की बाबांनो, निवडणुकीमध्ये एकमेकावर हल्ले होत आहेत, एकमेकांच्या जीवावर उठलेले लोक आहेत, यामध्ये आपण किती सहभागी व्हायचं, मतदान कसं करायचं आणि मतदान का करायचं? मतदान याच्यासाठी करायचं की आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वॉर्डामध्ये आपल्याला आजपर्यंत सुविधा मिळाल्या का, मिळणार का, आणि आपण म्हणजे त्याच्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, सोयी सुविधा असेल, आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे जो पूर्वी औरंगाबाद होतं त्याचं नामांतर झालं, नामांतराचं राजकारण आतापर्यंत झालं, नामांतर झालं चांगली गोष्ट आहे, परंतु ज्या शहरवासियांच्या घशाला चाळीस वर्षापासून कोरड पडली आहे ती कधी संपेल हो? पाणी कधी मिळेल? या महिन्यात मिळेल, दोन महिन्यात मिळेल, मिळणार तो मिळणार कधी? कर तेवढंच भरायचं आणि तीनशे पासष्ट दिवसाचा कर भरायचं आणि पन्नास ते साठ दिवस वर्षाकाठी आपल्याला पाणी मिळतं. आरोग्याच्या सुविधा कधी मिळणार? हे आणि अनावश्यक अनेक प्रश्न आहेत, प्रश्नांची उत्तरं कोणी सोडवणार नाही, त्याचा उलगडा आपल्यालाच करावा लागेल आणि तो सुद्धा मतदानाच्या स्वरूपातून. त्यामुळे जातीपातीचं राजकारणाला बळी पडून मतदान करायचं की अमिषाला बळी पडून मतदान करायचं, हा त्याचा त्याचा प्रश्न. कारण मी कोणाचा प्रचार करणार नाही आणि करायचं मला अधिकारही नाही. त्यामुळे विचारपूर्वक मतदान करा, कारण हेच मतदान तुमच्या येणाऱ्या पाच वर्षाचं भवितव्य ठरवणार आहे. धन्यवाद.
Maharashtra live dot in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.